महाराष्ट्र शासन गृह विभागाने नुकत्याच भारतीय पोलीस सेवा आणि राज्य पोलीस सेवा अधिकारी यांच्या बदल्या आणि पदस्थापनेबाबत शासन निर्णय काढला आहे. सोलापूर शहरातील देखील अधिकाऱ्यांच्या बदल्या करण्यात आल्या आहेत. त्यात उपायुक्त परिमंडळ 1 ला असलेले अजित बोराडे यांना आता बदली करून बृहन्मुंबई या ठिकाणी उपायुक्तपदी बदली करण्यात आली आहे. तर सोलापुरातीलच विजय कबाडे, जे की सोलापुरात मुख्यालयात उपायुक्त म्हणून कार्यरत होते, त्यांची आता नागपूर शहर या ठिकाणी उपायुक्त म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. तसेच दीपाली काळे, जे की सोलापुरात गुन्हे व विशेष शाखा या ठिकाणी उपायुक्त म्हणून कार्यरत होते, त्यांची आता सोलापुरातील SRPF camp Soregaon या ठिकाणी समादेशक म्हणून बदली करण्यात आली आहे. या तिघांच्या जागी सोलापूर शहरात अश्विनी पी पाटील, जे की राज्य गुप्तवार्ता मरीन रेंज मुंबई या ठिकाणी होते, त्यांना आता सोलापुरात उपायुक्तपदी बदली करण्यात आली आहे. तसेच गौहर हसन यांची सुद्धा सोलापुरात पोलीस उपायुक्त म्हणून बदली करण्यात आली आहे.